नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण जे जे लोक आत्ता व्हिडिओवरती आहेत आणि व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. खरं म्हणजे जे थंबनेल आपण वाचलेलं आहे, या व्हिडिओचं टायटल आपण वाचलेलं आहे आणि ते टायटल वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. मी व्हिडिओ बनवण्याच्या किंवा व्हिडिओच्या सुरुवातीला एक आव्हान करणार आहे की या ज्या पतसंस्था आहेत आणि ज्या बंद पडलेल्या आहेत अशा अनेक पतसंस्था मल्टीस्टेट आत्ता बंद आहेत आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या कारवाया चालू आहेत. पोलीस स्टेशनमध्ये केसेस दाखल होत आहेत, त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जात आहे आणि अशा पद्धतीने लोकांचे हजारो कोटी रुपये त्यामध्ये गुंतलेले आहेत, बुडालेले आहेत. बुडालेले आहेत असं म्हणता येणार नाही, प्रोसेस सुरू आहे. जेव्हा केव्हा ती प्रोसेस पूर्ण होईल आणि तेव्हा हे पैसे खरं म्हणजे लोकांना मिळण्याचा मार्ग उपलब्ध होईल. परंतु अशा पद्धतीच्या अपडेट्स आपल्याला जर हव्या असतील तर हे चॅनल आपल्याला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं तर येणाऱ्या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत येतील, आपल्यापर्यंत पोहोचतील. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर येणाऱ्या काही अपडेट्स आपण चुकू शकता किंवा आपल्यापर्यंत त्या पोहोचणार नाहीत. <clears throat> तेव्हा माझी विनंती आहे की कृपया सर्व ठेवीदारांनी माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि ही जी सगळी तळमळ आहे ती फक्त ठेवीदारांसाठी आहे. ठेवीदारांचा पैसा त्यांना मिळावा यासाठीच ही लढाई सगळी सुरू आहे. या लढाईमध्ये तुम्हीही आहात, त्याचबरोबर आम्हीही आहोत. आपण सर्वजण मिळून ही लढाई आपापल्या पद्धतीने लढत आहोत आणि यामधले जे सगळे अपडेट्स वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून येत आहेत, त्याचबरोबर काही यूट्यूबच्या चॅनलवरून सुद्धा प्रसारित होत आहेत. या पद्धतीचे अनेक अपडेट्स देण्याचा मी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. जे 2 दिवसापूर्वी मी जे लेटर आपल्या सर्वांसमोर आणलेलं होतं ते या समाज माध्यमांमध्ये सगळ्यात अगोदर मी ते लेटर आणलेलं होतं, ज्या लेटरमध्ये 30 जून 2024 या दिवशी कुठे पैसे द्यायला सुरुवात करणार आहेत अशा पद्धतीचं एक पत्र सर्वात प्रथम मी आणलेलं आहे. तेव्हा सगळ्यात अगोदर अशा पद्धतीच्या अपडेट जर पाहायच्या असतील तर आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा एक विनंती आहे की कृपया हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचेल. तर जास्तीचा वेळ न लावता आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. कुटेंनी पुन्हा एकदा तारीख दिलेली आहे किंवा कुटेंचे जे प्रमुख आहेत, कुटेंच्या सोबत आहेत, कुटेंचे साथीदार आहेत किंवा कुटेंच्या मुख्य शाखेचे जे हेड आहेत त्यांनी एक लेटर दिलेलं आहे आणि जे परळी शाखेच्या ठेवीदार आणि खातेदार यांना ते दिलेलं आहे आणि 30 जून 2024 या दिवशी आम्ही पैसे वाटपाला सुरुवात करणार आहोत अशा पद्धतीचं ते लेटर आहे. त्या लेटरचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे, तो सुद्धा आपण माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता.
चॅनलच्या प्रमुख पेजवरती फोटोवरती त्या पत्राचा सुद्धा फोटो मी टाकलेला आहे, झूम करून आपण पाहू शकाल. त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये आतमध्ये मी त्या संपूर्ण पत्राचं विश्लेषण केलेलं आहे. तुम्ही त्या व्हिडिओवरती जाऊन संपूर्ण पत्र वाचू शकता, त्याचे अपडेट्स घेऊ शकता. या ठिकाणी आपण जी तारीख दिलेली आहे त्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. जी तारीख आहे ती 30 जून 2024 ही तारीख आता दिलेली आहे. खरं म्हणजे ही काय पहिल्यांदाच तारीख दिलेली नाही. अगोदर मला वाटतं 21 मेच्या अगोदर 2 वेळा तारीख दिली गेली आणि संपूर्ण यंत्रणा कामाला लावली, कामाला लागलेली आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलं. ग्राहकही थोडे खुश झाले, त्यांचा भार हलका झाला, चिंता थोडी कमी झाली, काळजी थोडी कमी झाली आणि सर्वजण आनंदामध्ये होते की आता आपले पैसे मिळणार आहेत. भले ते थोडंसं लेट मिळतील, 2 दिवसाच्या ऐवजी 4 दिवसांनी मिळतील, थोडीशी सुरुवातीला गर्दी होईल, नंतर आपल्या पैशांसाठी आपण जाऊया, पैसे घेऊया, अशा पद्धतीचं एक आनंदाचं वातावरण सुरुवातीला होतं. परंतु त्या दोनही तारखा कुठे सांभाळू शकले नाहीत किंवा त्यांचं जे संचालक मंडळ आहे तेही सांभाळू शकलं नाही. त्या दिवसाला प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात होऊ शकली नाही, झालेली नाही, हे आपण जाणता, आपल्या सगळ्यांनाही माहीत आहे. त्यानंतर पुढील तारीख, ज्या तारखेचा खरं म्हणजे खूप जास्त गाजावाजा झाला, ती तारीख होती 21 मे. 21 मे 2024 या दिवशी आम्ही पैसे वाटपाला सुरुवात करणार आहोत अशा पद्धतीनं सांगितलं गेलं. पुन्हा एकदा सर्व ठेवीदार जागरूक झाले, सगळ्यांचं लक्ष याकडे खरं तर आहेच. लोकांचे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि अक्षरशः एका एका ठेवीदाराचे लाखो रुपये त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. जी आयुष्याची कमाई त्यांनी जी साठवून ठेवलेली होती तीच त्याच्यामध्ये गुंतून पडलेली आहे, जी आत्ता मिळणं आत्ता तरी सध्या तरी अशक्य आहे, ते अजून तरी ते लोकांना मिळालेले नाहीत. 21 मे 2024 या दिवशी पैसे मिळतील, पैसे वाटपाला सुरुवात होईल अशा पद्धतीची फार मोठी आशा अपेक्षा लोकांच्या मनामध्ये होती. परंतु दुर्दैवाने असं झालं की 21 तारखेच्या आदल्या दिवशीच किंवा अगोदर 1-2 दिवस पुन्हा एकदा त्यांच्याकडून अशा अपडेट्स यायला लागले की नाही, हे शक्य नाही, अजूनही आम्हाला थोड्याशा अडचणी आहेत, अजूनही काही प्रॉब्लेम्स आहेत, अजूनही काही त्रुटी आहेत, RBIने काहीतरी त्रुटी दाखवलेल्या आहेत, त्या त्रुटी आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तर तुमच्या त्रुटी पूर्ण झालेल्याच नव्हत्या तर तुम्ही तारीख द्यायला नको होती. पण दुर्दैव असं आहे की त्यांनी 3-4 वेळेस अशा तारखा दिल्या, त्या तारखा ते सांभाळू शकले नाहीत आणि 21 तारखेला जे होऊ नये ते परत एकदा झालं आणि 21 मे 2024ला प्रत्यक्ष पैसे वाटपाला सुरुवात झाली नाही, पैसे लोकांना मिळाले नाहीत, प्रत्यक्ष पैसे वाटप सुरू झालं नाही. पतसंस्था काही उघडल्या असतील, बऱ्याचशा पतसंस्था ह्या बंदच राहिल्या आणि पुन्हा एकदा त्या पतसंस्थांना कुलप लावून सर्वजण मोबाईल स्विच ऑफ करून <clears throat> फरार झाले असं म्हणता येणार नाही, परंतु ते not reachable झाले आणि कोणाचा एकही रुपया 21 मे या दिवशी मिळाला नाही.
परत एकदा बरेचसे दिवस गेले, मध्यंतरी काही घटना घडल्या, आपण बघितलं कुटेंवरती बऱ्याचशा पोलीस केसेस झाल्या आणि मग कुटेंना पकडण्यात आलं, बीडला आणण्यात आलं, माजलगाव कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी वादविवाद किंवा युक्तिवाद झाला, त्यांची अटकच कशी चुकीची आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला, ती अटक चुकीची आहे हे सिद्ध करण्यामध्ये त्यांच्या वकिलांना यशही आलं आणि त्यानंतर मग कुटे आत्ता परत एकदा बीड पोलिसांच्या ताब्यात आहेत, बीड पोलिसांच्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. त्या ठिकाणी जरी असले आणि मध्यंतरी परळीमधलं वातावरण थोडंसं बिघडलेलं आपण बघितलेलं होतं. परळीमधले बरेचसे ठेवीदार एक आक्रमक झालेले आपण पाहिलेले होते. तोही व्हिडिओ माझ्या मी या चॅनलवरती टाकलेला आहे, तोही आपण पाहू शकता. त्याचं थंबनेल अर्थात त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल, ठेवीदार आक्रमक झालेलं असं एक थंबनेल टाकून मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन ते बघू शकता. आणि परळीमधील लोक आक्रमक झाल्याच्या नंतर हे लेटर आलेलं आहे, त्याच्यावरती तारीख दिलेली आहे 30 जून 2024, म्हणजे येणारी 30 तारीख, आता महिन्याच्या शेवटी, शेवटची जी आहे तारीख जून महिन्याच्या शेवटी ही तारीख दिलेली आहे. अगोदर 3-4 तारखा दिलेल्या आहेत, त्या बुडालेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये लोकांचे पैसे मिळालेले नाहीत. आता खरं म्हणजे या 30 तारखेला आता नेमकं काय होतंय हे 30 तारखेलाच कळणार आहे. 30 तारखेला प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात झाली तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु ती होते का नाही का यासाठी आपल्याला थोडं थांबावं लागेल, वाट पाहावी लागेल. आणि 30 तारखेला खरं म्हणजे जून महिन्याच्या 30 तारखेला ही तारीख खरोखर जर वाचली तर फार मोठा आनंदाचा क्षण, ठेवीदारांसाठी यापेक्षा मोठा कुठलाही आनंद असणार नाही. आपण अपेक्षा करूया की 30 तारखेला ही लोकं खऱ्या अर्थाने पैसे वाटपाला सुरुवात करतील. परंतु या पाठीमागे जर विचार केला, या विषयावर जर जास्तीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हे जरी खरं असलं की कुटेंनी जी तारीख दिलेली आहे ती जरी आत्ता जवळ असली, लगेच असली आणि सगळे जण जरी आनंदात असतील तरी आत्तापर्यंतचा इतिहास मात्र थोडासा वेगळा आहे. या विषयाने जर विचार केला तर पहिल्या 2-3 तारखा ह्या फेल गेलेल्या आहेत, त्या दिवशी कसलीही वाटप झालेली नाही. मग आता आपण फक्त अपेक्षाच करू शकतो की या दिवशी प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात होईल, अशी फक्त अपेक्षा करू शकतो. प्रत्यक्ष ज्या दिवशी वाटप सुरू होईल तेव्हाच आपण म्हणू शकतो की होय, सुरुवात झालेली आहे, लोकांचे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे, लोकांचे पैसे मिळालेले आहेत. त्यासाठी आपल्याला थांबावं लागेल, 30 तारखेपर्यंत थांबावं लागेल. आपण तोपर्यंत थांबूया, वाट पाहूया. येणाऱ्या अशा काही अपडेट्स असतील तर मी निश्चितपणे या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे, देणार आहे. हे सगळंच्या सगळं माझं फक्त ठेवीदारांसाठी चालू आहे. ठेवीदारांना येणाऱ्या वरतून येणाऱ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे माझं मधलं माध्यम आहे. या माध्यमाच्या मधून मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, या अपडेट्स तुम्हाला देणार आहे. आणि अशाच अपडेट्स जर तुम्हाला पाहायच्या असतील, या अपडेट्स तुम्हाला मिळाव्यात अशी जर अपेक्षा असेल तर या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, कारण चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय त्याचं नोटिफिकेशन येणार नाही किंवा ते व्हिडिओ तुमच्यावर पर्यंत येणार नाही. तेव्हा कृपया विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून तो सर्व ठेवीदारांपर्यंत, खातेदारांपर्यंत जाईल.
जी लोक फार काळजीत आहेत, चिंतेत आहेत, त्यांच्यापर्यंत तो जाईल आणि त्यांचा थोडासा भार हलका होईल यासाठी थोडासा प्रयत्न करूया. आपणही एकमेकांना मदत करूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.